तू जर मला पैसे मागितले तर तुझ्यावरती बलात्काराचा व विनयभंगाचा गुन्हा दाखल करीन, अशी धमकी एका तरुणीनं मिनाज हत्तुरे याला दिली आहे. या प्रकरणी लवनीत कौर नामक तरुणीविरुद्ध एम I D C police ठाण्यात आर्थिक फसवणूक व धमकी प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इंस्टाग्रामवर ओळख झाल्यावर तिनं मिनाज हत्तुरे याला शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून ट्रेडिंग अकाउंट उघडून देण्याच्या बहाण्याने जवळपास नऊ लाखाहून अधिक रुपयांची आर्थिक फसवणूक केली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की येथील कर्णिक नगरातील रहिवासी मिनाज रशीद हत्तुरे याची जुलै दोन हजार तेवीसमध्ये लवनीत कौर हिची इंस्टाग्रामवर ओळख झाली. त्यानंतर उभयंतांच्या भेटीगाठी देखील झाल्या. त्यावेळी लवनीत कौर हिने मी शेअर मार्केटमध्ये ऑनलाईन ट्रेडिंग करते, तू माझ्याकडे शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवलेस तर तुझे ट्रेडिंगसाठी अकाउंट काढून देते, तुला चांगला नफा मिळवून देते, असे सांगितल्यावर मिनाज हत्तुरे यांनी तिला होकार दिला. त्यानंतर नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत चौदा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत मिनाज हत्तुरे यांनी वेळोवेळी लवनीत कौर हिच्या मोबाईलवर गुगल पे, फोन पे, पेटीएमद्वारे रक्कम पाठवीत गेला. तिने ऑनलाईन व कॅश स्वरूपात हत्तुरे यांच्याकडून नऊ लाख बावीस हजार रुपये इतकी रक्कम घेऊन त्याची फसवणूक केली. लवनीत कौर ही ट्रेडिंग करत नसल्याचे मिनाज यास समजले, तेव्हा त्याने तिच्याकडे पैसे मागितले असता अन्यथा तुझ्याविरुद्ध बलात्काराचा व विनयभंगाचा गुन्हा दाखल करीन अशी धमकी दिली. या प्रकरणी मिनाज हत्तुरे यांनी दाखल केलेल्या फिर्यादीनुसार नऊ लाख बावीस हजार रुपयांच्या फसवणूक प्रकरणी लवनीत कौर, राहणार मीरा अपार्टमेंट, सेक्टर बारा, प्लॉट नंबर दोनशे, राधेकृष्ण मार्ग, वाशी, नवी मुंबई, मूळ राहणार चंदीगड, पंजाब, हिच्याविरुद्ध भादवी चारशे वीस पाचशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सब इन्स्पेक्टर बनसुडे या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.